चाळीसगाव येथील गणेशपूर पाटणा रस्त्यावर चौदा रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास काही बालके रनिंग करत होती. यामध्ये मागे राहिलेल्या रिंकेश गणेश मोरे राहणार गणेशपूर या बालकावर बिबट्याने हल्ला केल्याने त्याचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार चौदा रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास गणेशपूर पाटणा रस्त्यावर मुले रनिंग करत होती. रनिंग करत असताना रिंकेश मोरे हा मागे राहिल्याने अचानक शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला व त्याला उडत शेतात नेले. पुढे रनिंगसाठी गेलेल्या मुलांना रिंकेश दिसला नाही म्हणून त्यांनी शोधाशोध केली, परंतु तो मिळून आला नाही. यावर याची माहिती त्यांनी रिंकीच्या घरून जाऊन आई वडिलांना दिली. आई वडिलांनी शोधाशोध केली असता तो प्रकाश काशीनाथ पाटील यांच्या शेतात मृत असताना मिळून आला. या घटनेमुळे आक्रोश झाला. वन विभागाकडून पंचनामा रात्री उशिरानं करण्यात आला. याच ठिकाणी बिबट्यानं बकरीचा फरशा पाडल्याचं समजतंय. हा दुर्दैवी प्रकार घडल्याने लहान मुलांना व्यायाम करण्यासाठी किंवा रनिंगसाठी रात्री अपरात्री गावावर जाऊ देऊ नये असे आवाहन चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलंय. वन विभागाने तत्काळ बिबटचा बंदोबस्त करावा आणि होणारी जीवित आणि वित्तहानी थांबवावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.